नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 4:30 वाजता जागृती स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे विस्तारित केंद्र उद्घाटन SNDT महिला विद्यापीठाचे संचालक प्राचार्य डॉक्टर प्रभाकर चव्हाण यांच्या शुभ हस्ते झाले. टिटवाळा येथील जागृती स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र येथे येत्या शैक्षणिक वर्षांपासून SNDT महिला विद्यापीठाचा एक वर्षाचा बालवाडी शिक्षिका म्हणजेच मॉन्टेसरी टीचर अभ्यासक्रम सुरू होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन केंद्रातील आपला अनुभव उपस्थितांसमोर मांडला. भविष्यात युवकांसाठी अनेक उपक्रम राबविण्यात येणार असल्याचं जागृती स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे संचालक प्राचार्य अमय सुनील महाजन यांनी सांगितलं. यावेळी शिक्षण विषयातील प्रदीर्घ अनुभवी असणाऱ्या मेधा कामत मॅडम यांनी आपले अनुभव मांडले, तर विद्या मंदिर पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका नम्रता चौधरी मॅडम तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका स्वप्ना दीक्षित मॅडम यांनी आपले SNDT महिला विद्यापीठाचे अनुभव व्यक्त केले. Bureau report, TITWALA NEWS, Titwala, Thane.
आपल्याला सगळ्यांना माहिती ते खर्डी नावाचं स्टेशन आहे कसाऱ्याच्या अलीकडे आणि तिकडे मोडक सागर नावाचं धरण आहे. तर त्याच्या पायथ्याशी बालसदगीर हायस्कूल नावाची शाळेत ते शिक्षक होते. ते आता निवृत्त झाले, सेवानिवृत्त झाले आणि
स्वानंद हा मानंद आणि याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट आहे की मी सरांची विद्यार्थिनी आहे. असं म्हणतात ना की गुरु म्हणजे काशी, गुरु म्हणजे सारथी तीर्थ तयापाशी, तुका म्हणे ऐसा गुरु चरण त्याचे हृदय धरू. पुन्हा एकदा सरांना मनापासून नमस्कार. सर खूप संवेदनशील अशी व्यक्ती आहे. ते समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत अगदी मनापासून काम करतात. त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. सरांच्या या शैक्षणिक कार्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावं ही शुभेच्छा व्यक्त करते.
आपण इथे SNDT महाविद्यालयाचा मॉन्टेसरी टीचिंगचा आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण ह्याचं उद्घाटन करतोय. खूप चांगली गोष्ट आहे. आज आपण नेहमी म्हणतो का मुंबईसारख्या ठिकाणी सर्व रिसोर्सेस आहेत, पण पहिल्यांदा आपण टिटवाळा या ग्रामीण भागात हा कोर्स सुरू केलाय. त्याचा मेन अर्थ हाच आहे का आपल्या इकडच्या ज्या महिला आहेत त्यांना इकडे कुठेतरी दूर जाऊन त्यांचं काम करण्यापेक्षा इकडे कुठेतरी त्यांना शिक्षण मिळेल. तर मला असं वाटतं की आज महर्षी कर्वे यांनी SNDT महिला विद्यापीठात ही जी सुरुवात केलेली आहे, तर त्याचं बीज इकडे आपल्या टिटवाळ्यात उभरतंय. तर आपण सर्वांनी यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स केला पाहिजे आणि असं काहीतरी चांगला आपला आउटकम निघाला पाहिजे. मी SNDT महाविद्यालयाचीच विद्यार्थिनी आहे. मी SNDT MSW केलं आहे. MSW करत असताना आम्हाला फील्डवर्क करायला लागतं. सरांचं नेहमी म्हणणं होतं का तुम्ही फाउंडेशन NGO मध्ये कधीही काम करा, पण तुम्ही प्रशासनात काम केलं पाहिजे. मी लास्टला माझी जी इंटर्नशिप झाली त्यावेळेस मला अमन सरांमुळे आणि प्रभाकर चव्हाण सरांमुळे KDMC मध्ये काम करायची संधी मिळाली. त्यावेळेस आयुक्त भाऊसाहेब तांबे सर होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.